नमस्कार शेतकरी मित्रांनो, उद्यापासून पावसाचा जोर वाढणार आहे. या संदर्भातची माहिती सुरुवातीला जर बघितलं तर बंगालच्या उपसागरातील दक्षिणेकडील विभागामध्ये या ठिकाणी तीव्र असं चक्रीवादळ निर्माण झालेलं आहे आणि हे चक्रीवादळ जे असेल तर आज संध्याकाळी आपल्याला किनारपट्टीला धडकलेलं बघायला मिळत आहे. याचा वाऱ्याचा वेग देखील खूप अधिक आहे, जवळपास नव्वद किलोमीटरपेक्षा अधिक वाऱ्याचा वेग आहे, ज्यामुळे आपल्याला विदर्भामध्ये आज दिवसभर वारेची जी गती आहे ती वाढलेली बघायला मिळालेली असेल. वारे या ठिकाणी वाहताना पाहायला मिळालेले असतील. याच्या प्रभावाखाली राज्यामध्ये देखील आज रात्री पाऊस वाढण्याचा अंदाज आहे आणि हे जे चक्रीवादळ असेल तर आपल्याला धडकल्यानंतर या ठिकाणी संध्याकाळी आज धडकलेलं आहे आणि इथून पुढे हे असेच विदर्भाच्या पूर्वेकडील विभाग आणि छत्तीसगडकडे जाऊन असाच पूर्वेकडे जाण्याचा या ठिकाणी अंदाज आहे. परंतु त्याच्या प्रभावाखाली राज्यामध्ये पाऊस हा वाढत आहे. आज मराठवाड्यामध्ये पावसाचा या ठिकाणी ढग निर्माण झालेले आहेत, या ठिकाणी पाऊस पोहोचलेला आहे आणि ज्यामुळे या ठिकाणी पाऊस देखील आपल्याला मराठवाड्यातील परभणी यासोबत लातूर असेल, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि जळगावमध्ये देखील पावसाचे ढग बघायला मिळत आहे. किनारपट्टील देखील या ठिकाणी पावसाचे ढग आहेत आणि इथून पुढे आज रात्री देखील पाऊस जो असेल तर मराठवाड्यामध्ये देखील वाढण्याची शक्यता आहे आणि किनारपट्टील जे ढग आहेत हे देखील अजून पुढे सरकून किनारपट्टील देखील आज रात्री पाऊस देतील. यासोबत नाशिक जिल्हा असेल, धुळे, नंदुरबारपर्यंत आज रात्री पाऊस होईल. अहिल्यानगरमध्ये पावसाचा अंदाज आहे. सोलापूरमध्ये देखील पाऊस होईल आणि आज रात्री उशिरापर्यंत जे असेल तर विदर्भामध्ये देखील वादळी वाऱ्यासह पाऊस सक्रिय होण्याची दाट या ठिकाणी शक्यता असणार आहे. यानंतर उत्तरेकडे देखील आपल्याला हा पाऊस आता सरकताना बघायला मिळत आहे आणि हा पाऊस जळगावकडे देखील आज रात्री सक्रिय होईल. आणि उद्यासाठीचा जर अंदाज बघितला तर काही असे जिल्हे असतील ज्या ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो उद्यासाठी. नागपूर, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. या खालोखाल जर बघितलं आपण तर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी यासोबत हिंगोली, नांदेड, यवतमाळ, वर्धा, अमरावती, अकोला, वाशिम हे जे संपूर्ण जिल्हे आहेत या ठिकाणी देखील मध्यम ते जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची दाट या ठिकाणी शक्यता असणार आहे. यानंतर देखील आपल्याला किनारपट्टील सिंधुदुर्ग, रत्नागिरी असेल, त्यानंतर कोल्हापूर, पुणे, साताऱ्याचा देखील थोडाफार भाग येऊ शकतो. सोलापूरचा देखील बराचसा भाग, धाराशिव, लातूर, बीड, छत्रपती संभाजीनगरचा देखील पश्चिमेकडील जो विभाग आहे या संपूर्ण ठिकाणी, नाशिक जिल्ह्यामध्ये देखील पालघरपर्यंत काही ठिकाणी या ठिकाणी देखील मध्यम ते जोरदार, अहिल्यानगरपर्यंत एखाद दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची देखील दाट शक्यता असणार आहे. हा जो मधला राहिलेला भाग आहे छत्रपती संभाजीनगरपर्यंतचा, धुळे आणि नंदुरबारपर्यंतचा, या ठिकाणी सार्वत्रिक पाऊस होणार नाही. काय भाग या ठिकाणी कोरडे देखील राहतील किंवा मग झाला पाऊस तर हलका देखील या ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. एखाद दुसऱ्या ठिकाणी थोडासा जोरदार पाऊस येऊ शकतो. अशाच प्रकारची शक्यता आपल्याला सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरचा राहिलेला विभाग या ठिकाणी देखील असणार आहे. काही भागामध्ये उघडीप बघायला मिळेल तर काही भागामध्ये पाऊस हो होईल. या ठिकाणी सार्वत्रिक हा पाऊस असणार नाही. उद्या दुपारनंतर काही भागामध्ये पावसाचा जोर या ठिकाणी ओसरू देखील शकत आहे. अशा प्रकारची उद्यासाठीची पावसाची बातमी आहे. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास नक्कीच या ठिकाणी लाईक करा. यासोबत चॅनल देखील आपण सब सबस्क्राईब करा. आपण मान्सून दोन हजार सव्वीसमध्ये पाऊस कसा राहील याचा देखील अंदाज दिलेला आहे, तो देखील आपण अंदाज या ठिकाणी नक्की बघा. धन्यवाद.